नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत स्वतःला जिंकणे श्रेष्ठ आहे, अनर्थ विचारणाऱ्या ब्राह्मणाची कथा. तथागत जेतवनात विहार करीत असताना एके दिवशी एक जुगारी ब्राह्मण त्यांच्याकडे आला व अनर्थ विचारू लागला. बुद्धांनी त्यास अनर्थच्या बाबी सांगून त्यास एक प्रश्न केला. ब्राह्मण, जुगारास तुझा जय होत असतो की पराजय? जयसुद्धा होतो आणि पराजयसुद्धा. ब्राह्मण, दुसऱ्यास जिंकणे श्रेष्ठ नाही, परंतु जो स्वतःच्या क्लेशापासून जिंकतो तो विजय श्रेष्ठ आहे. त्या जयाला पुन्हा कोणी जिंकू शकत नाही. तथागत त्यास उपदेशात ही गाथा म्हणाले. त्या गाथेचा अर्थ, ह्या इतर प्रजेला जिंकण्यापेक्षा आपल्या स्वतःला जिंकणे श्रेष्ठ आहे. त्यानंतर त्यांनी दुसरी गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, स्वतःला दमन करणारे, स्वतःला नित्य लगाम लावणारे जे श्रेष्ठ पुरुष आहेत त्यांच्या विजयाला देवता, गंधर्व, ब्रह्मा अथवा कामदेव यापैकी कोणीच पराजित करू शकत नाहीत. सार, संयमित व्यक्तीचा मारसुद्धा पराजय करू शकत नाही. यापुढील भागात आपण पाहणार आहोत परिशुद्ध मनाची पूजा श्रेष्ठ आहे. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.